बदलापूर शहरामध्ये, बदलापूर पूर्व भागामध्ये आता दोन जयंती आहे. एक हनुमान जयंती आहे आणि एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आहे. तर त्या उत्सवानिमित्त बदलापूर पूर्व भागामध्ये 24 ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम बिल्डिंगमध्ये किंवा त्या परिसरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम जागेवरती होणार आहे आणि 8 मिरवणुका निघणार आहेत बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त. तर त्या निमित्ताने आम्ही एक मीटिंग घेतलेली पोलीस स्टेशनमध्ये. सर्वांना त्याबाबत योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत की बाबासाहेबांचं जे पुस्तकं लिहिली आहेत किंवा बाबासाहेबांच्याबद्दलचे बाबासाहेबांनी जे आदर्श घालून दिले त्या आदर्शाचा प्रचार सर्वांनी करावा. त्यांच्या त्या निमित्ताने त्याचं प्रबोधन होईल आणि समाजामध्ये आपल्या सर्वांच्या ह्याच्यामध्ये सुधारणा होत राहतात आणि आपण आणखी प्रलग होत जातो, लोकशाही बळकट होते. तर अशा अनुषंगाने मीटिंग घेऊन मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. सदर उत्सवाकरता योग्य तो आम्ही बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. वरिष्ठांच्या त्याबाबत बंदोबस्त देखील पुरवणार आहे. तर ह्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी सर्व बांधवांना, सर्व धर्म जाती बांधवांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी हा उत्सव जयंती चांगल्या प्रकारे साजरा करू. धन्यवाद.